नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे Manoj Jarange पाटील यांच्यावर अडाणी असा शब्द वापरून टीका करत आहेत. याच टीकेला आता maratha समाजाच्या बैठकीतून उत्तर देण्यात आले आहे. माळशिरस तालुका maratha समाजाच्या बैठकीत हाकेला सांगा आता कुठे जायचे, मुंबईला जायचे अशी घोषणाबाजी करण्यात आली. तर हाके तू शिकलेला आहे पण समाजाला विकलेला आहे अशा शब्दात टीका करत maratha समाज लक्ष्मण हाके यांच्या विरोधात आता आक्रमक झालेला दिसून येत आहे.
संघर्ष योद्धा Manoj Jarange पाटील यांनी आंदोलनाची जी हाक दिलेली आहे त्या आंदोलनाच्या हाकेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं चावडी बैठकीचं आयोजन प्रत्येक गावागावामध्ये केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये जात असताना आम्हाला प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी प्रामुख्यानं तुम्हाला मी सांगू इच्छितो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त गाड्या या सोलापूर जिल्ह्यामधून निघणार आहेत, कारण या सोलापूर जिल्ह्यातील पंचवीस ते वीस हजार गाड्यांचा आतापर्यंत या नोंदणी झालेल्या आहेत. अजून दोन तीन दिवसानंतर या गाड्या वाहणार आहेत. परंतु या ठिकाणी माळशिरस तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी हजार ते दीड हजार गाड्याचं आतापर्यंत नियोजन झालेलं आहे चावडी बैठकीच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी प्रामुख्यानं माळशिरस तालुका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आघाडीने असेल या ठिकाणी. आणि या ठिकाणी या महिला भगिनी सुद्धा आमच्या येण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे माळशिरस तालुक्यातून कमीत कमी चारशे ते पाचशे महिला या मुंबईच्या आंदोलनासाठी निघणार आहेत. त्याच्यामुळे सरकारला आमची विनंती आहे, लवकरात लवकर सरकारनं आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा मुंबई जाम झाली तर त्याला maratha समाज जबाबदार नसणार आहे. म्हणून सरकारला विनंती आहे की तुम्ही आरक्षणाचा लवकरात लवकर निर्णय द्यावा. आरक्षण आपण दिलं तर maratha समाज हा नक्कीच तुमच्याकडे गुलाल घेऊन तुमच्या पटी तुमच्या जवळ मुंबईमध्ये येऊन हा गुलाल उधळणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. या सोलापूर जिल्ह्यातून पन्नास ते साठ हजार गाड्या जाण्याच्या अपेक्षित आम्हाला आहेत. कमीत कमी दोन ते पाच लाखच्या वरती लोक जाण्यासाठी इच्छुक आहेत. त्याच्यामुळे आम्ही अजून दोन तीन दिवसामध्ये राहिलेले दौरे पूर्ण करणार आहे. मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने ते सांगतोय की Manoj Jarange पाटील अडाणी आहेत म्हणून, पण अडाणी माणूसच हा प्रामाणिक आहे. तुम्ही शिकलेला असून सुद्धा तुम्ही समाज विकलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो की वेडी माणसंच maratha समाज असेल, बहुजन समाज असेल, दलित समाज असेल, आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे की वेडी माणसंच इतिहास घडवतात. कदाचित ते maratha समाजाचा, बहुजन समाजाचा, दलित समाजाचा, धनगर समाजाचा इतिहास विसरले असतील, म्हणून त्यांना तुमच्या माध्यमातून एवढंच मी सांगू इच्छितो की अडाणी असले तरी प्रामाणिक आहेत. तू शिकलेला आहे परंतु विकलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर त्याच्या समाजाची सुद्धा लोक या ठिकाणी मागं नाहीत. त्याच्यामुळे दुसरा समाज सुद्धा त्याचं त्याचं नेतृत्व स्वीकारू शकत नाही. या ठिकाणी आपण परवा काल बैठक झालेली आहे बीडमध्ये, त्या बैठकीमध्ये सुद्धा बघितलेलं आहे की पाचशे नऊ शंभर सुद्धा लोक नाहीत. म्हणजे ह्याच्यावरून त्यांनी ओळखून घ्यावं की त्याचा समाज सुद्धा त्याबरोबर नाही. मग ह्याच्यामुळं दुसरा समाज तर त्याचा कसा स्वीकार करू शकेल हा माझा प्रश्न आहे. आम्ही हिंदू परंपरेला मानणारे लोक आहोत.
मुंबईमध्ये दीड दिवसाचा गणपती बसवतात, परंतु आम्ही या महाराष्ट्रामधील गावगाड्यातील सर्व बहुजन समाज असेल, maratha समाज, सर्वजण मिळून अकरा ते तेरा दिवसाचा गणपती बसवतो. यावेळेसचा गणपती आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहे आणि मुंबईला आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करतो त्या बांधवाला की यावेळेस आम्हाला सुद्धा समुद्रामध्ये आमचा गणपती विसर्जन करायचा आहे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.